हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा मीशोवरून हे छान असं प्रोडक्ट मागवलेलं आहे. तुम्ही म्हणता काय आहे, तर मिक्सरचं भांडं. तर दरवेळेस ते मिक्सरचं भांडं ना दरवेळेस थोडं थोडं हे होत होतं, म्हणजे प्रॉब्लेमच होत होता, खराबच होत होतं, पाणी निघत होतं किंवा त्या मिक्सरच्या भांड्यामुळं ना मिक्सरसुद्धा सारखं सारखं खराब व्हायला लागलं होतं, कारण त्यातून पाणी निघत होतं, मसाला वगैरे पाणी टाकलं मसाल्यात. तर हे बघू शकता असंही भांडं आहे. पण मी असा विचार केला तर मिक्सर नवीन न घेता मिक्सर तेच ठेवावं आणि मिक्सरचं भांडं एकदा घेऊन बघावं मस्त असं. तर मी बघा मीशोवरून आहे मस्त असं भांडं मागवलं होतं. तर खूप कमी किमतीमध्ये मला भेटलेलं आहे. मी एकच मागवलेलं आहे मीडियम साईजचं, जास्त छोटं पण नाही, तर हे मीडियम साईजचं आहे. तर बघा आता मी ना याच्यामध्ये याच्यामध्ये आपण सर्व प्रकारचे मसाले किंवा ज्यूस किंवा काही आपण याच्यामध्ये बनवू शकतो. एकदम एकदम इझी आहे. आणि बघा मस्त असं लगेच कम्फर्टेबल आहे ते, बस लगेच मिक्सरमध्ये आपल्या ॲड होऊन जातं आणि छान स्मूथी असा मस्त असा हा मी ॲपल मिल्कशेक केला होता, बघू शकता. आणि ह्याला झाकणही एक दिलेलं आहे. आणि तर इथं मी त्याची अनबॉक्सिंग करत आहे. तर हे बघू शकता किती छान आणि बघा किती क्वालिटी पण खूप छान आलेली आहे. मला असं वाटलं होतं, दोन वेळेस मी बुक केलं होतं, पण दोन वेळेस मी कॅन्सल केलं, कारण की मला म्हणजे एवढी हे नव्हते की कसं भेटते कसं नाही, त्याच्यामुळं ना मी कॅन्सल केलं. पण तिसऱ्यांदा परत म्हणलं चला एकदा ट्राय करून बघूया, जसं येईन तसं, म्हणजे आपल्याला माहिती पण पडेल की नाही बाबा चांगलंही येऊ शकतं मीशोवरून खरंच, आणि चांगले प्रोडक्ट आता अवेलेबल आहेत प्रत्येक गोष्ट. ते बघू शकता प्लॅस्टिक तुम्ही बघू शकता, खूप छान असं प्लॅस्टिक आहे, पडलं ना तरी पण म्हणजे तुटणार वगैरे नाही. नाहीतर काही काही बघा पडलं का त्याला क्रॅश वगैरे पडतात, तर हे पडल्यावर पण तुटणार वगैरे काही नाही, क्रॅश वगैरे नाही जाणार असं, म्हणजे प्लॅस्टिक खूप छान आहे. तर आता मी हे मिक्सरचं भांडं बाजूलाच ठेवून देणार आहे. खूप दिवस मी हे भांडं वापरलं, पण हे सारखं भरपूरच बनवायला लागतं. हे लिकेज होतं, यातून मसाला वगैरे ना मिक्सरमध्ये जातो, त्याच्यामुळे मिक्सरला शॉक लागायची शक्यता असते किंवा दोन वेळेस माझं मिक्सर खराब झालं यावेळेस, त्याच्यामुळे मी विचार केला की नाही आपण मिक्सरचं भांडंच बदलावं, मिक्सर नको तर मिक्सरचं भांडंच बदलावं, कारण मिक्सर खूप जुनं आहे, त्याच्यामुळे मिक्सर जुनं पण आहे आणि चांगलं आहे. त्याच्यामुळं मी मिक्सर न बदलता मिक्सरचं भांडंच म्हणलं एकदा ट्राय करून बघूया, एकदा बदलून बघूया कसं आहे कसं नाही, याचा रिझल्टही तुम्हाला मी दाखवलं आहे बघा.
एकदम इझी आणि सोपं आहे. तुम्ही झाकूनही मसाला असा याच्यामध्ये वाटून फ्रीजमध्ये ठेवू शकता. झाकणही हा आहे त्याला, असं नाही की झाकण नाही. आणि बघा मस्त वाटतं बघायला, खूप सुंदर आहे आणि वापरायला तेवढंच इझी आहे. तर हे बघू शकता मी ॲपल शेक मस्त असा करून घेतला होता. बघण्यासाठी आणि वापरण्यासाठी खूप छान आहे. तर नक्की तुम्ही पण घ्या मीशोवरून. तर मी काय प्रोडक्टचे हे नाही करत आहे, काय बोलतात ना, प्रमोशन वगैरे नाही करत मी. मा मी तुम्हाला माहिती आहे दरवेळेस मी घेते तर ते तुमच्यापर्यंत तुम्हाला मी दाखवते, सांगतेच की मी हे घेतलं ते घेतलं आणि त्याचा रिझल्टही सांगते काय कसं आहे ते. तर खूप छान आहे, क्वालिटी खूप छान आहे आणि पैसे एकदम कमी आहे, म्हणजे कमी किमतीमध्ये आपल्याला भेटलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी नक्कीच बेल आयकॉन पण सुद्धा तुम्ही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जे मी व्हिडिओ टाकून तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. भेटूया मग अशा छानशा व्हिडिओसोबत परत एकदा. तोपर्यंत बाय बाय.